नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या baramati zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
Bhartiy janta yuva मोर्चाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष, माळशिरस विधानसभा मतदारसंघाचे आरोग्यदूत, लोकप्रिय दमदार Maji aamdar ram satpute यांच्या माध्यमातून Fadatari येथील चिरंजीव ओम दादा भिसे याचे पुण्यातील नामांकित हॉस्पिटलमध्ये पोटाचे Operation मोफत पार पडले. आरोग्यदूत, लोकप्रिय दमदार Maji aamdar ram satpute यांनी Om bhise याचे मोफत Operation करून त्याला नवीन आयुष्य दिले आहे. माळशिरस तालुक्यातील Fadatari गावातील Shivar vasti येथील Dada bhise आणि Radhika bhise हे दाम्पत्य दुसऱ्याच्या शेतात जाऊन मोलमजुरी करून उदरनिर्वाह करत आहेत. सोबत कोंबड्या आणि शेळ्या पाळून प्रपंचाचा गाडा हाकत आहेत. त्यांना 2 मुली आणि एक मुलगा ओम. ओमला लहानपणापासून पोटाचा त्रास होत होता. त्याच्या नेहमी पोटात दुखायचे. दवाखान्यात दाखवल्यानंतर डॉक्टरांनी त्याचे Operation करण्याचा सल्ला दिला. 3 टप्प्यात हे Operation करायचे होते आणि यासाठी जवळपास 10 ते 12 लाख रुपये खर्च येत होता. घरात 18 विश्व दारिद्र्य असताना Operation करायचे कसे हा यक्ष प्रश्न त्यांना होता. वाढत्या वयाबरोबर ओमचा पोटाचा त्रासही वाढत होता. दरम्यान ग्रामपंचायत सदस्य सागर गुळीक, युवा नेते नितीन रूपनवर आणि युवा नेते पृथ्वीराज पाटील हे Dada bhise यांना आरोग्यदूत, लोकप्रिय दमदार Maji aamdar ram satpute यांच्या जनता दरबारात घेऊन गेले. तिथे Dada bhise यांनी ओमच्या पोटदुखीबाबत सर्व काही आरोग्यदूत, लोकप्रिय दमदार Maji aamdar ram satpute यांना सांगितले. सर्व कागदपत्रे पाहिल्यानंतर Maji aamdar ram satpute यांनीही तातडीने सगळी सूत्रे हलवली आणि ओमला पुण्यातील नामांकित हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करण्यास सांगितले आणि त्याचे 3.5 लाख रुपये खर्चाचे Operation मोफत पार पडले. उपचारादरम्यान त्यांना 1 रुपयाही खर्च करावा लागला नाही. आरोग्यदूत, लोकप्रिय दमदार Maji aamdar ram satpute यांच्या प्रयत्नातून पहिल्या टप्प्यातील Operation झाले आहे आणि 2 Operation देखील होणार आहेत. आर्थिक परिस्थिती बेताची असताना आरोग्यदूत, लोकप्रिय दमदार Maji aamdar ram satpute यांनी मदतीचा हात देऊन खर्चाचा डोंगर अलगदपणे पार पाडला आहे. दरम्यान बारामती झटकाचे संपादक श्रीनिवास कदम पाटील यांनी भिसे परिवाराची प्रत्यक्ष भेट घेऊन याविषयी सविस्तर जाणून घेतले आहे. तर आपण प्रत्यक्षच पाहूयात ते काय म्हणतायत.
आज आपण Fadatari तालुका माळशिरस या गावामध्ये आलो आहे आणि या गावामध्ये एक लहान मुलगा आहे ओम दादा भिसे. या मुलाचं आरोग्यदूत Maji aamdar ram satpute यांनी 3.5 लाख रुपयाचं Operation केलेलं आहे. खऱ्या अर्थानं या माळशिरस तालुक्यामध्ये लोकप्रतिनिधी कसा असावा हे Maji aamdar ram satpute यांनी गेल्या 5 वर्षामध्ये त्यांनी अनेक गोरगरिबांची Operation करून, खरं हे आजार जे आहेत हे नैसर्गिक आजार असतात, त्याच्यापण गोरगरिबांना हे एक आरोग्यदूत म्हणूनच आमदार ram satpute यांचं कार्य होतं. सध्या ते आमदार जरी नसले तरीसुद्धा त्यांचं कार्य हे असंच चालू आहे. तर आपण आता या ठिकाणी ह्या ओमच्या घरी आलेलो आहे आणि त्यांचे आई वडील असतील, त्यांचे आजी आहेत, त्या ही परिस्थिती पाहिली तर बेताची परिस्थिती आहे. आपण त्यांच्याकडून नेमकं जाणून घेऊया की ओमला काय झालं ते. नाव सांगा.
दादा बबन भिसे.
बरं बरं, काय करता तुम्ही?
काय काम लागेल तिथं काम करायचं आपलं.
मी दुसऱ्याच्या शेतात जाता का?
दुसऱ्याच्या इथं.
बरं बरं, मग ह्या ओमला काय झालं?
ओमला त्याच्या पोटाचा आजार होता, त्याचा त्रास होता लय त्याच्या पोटात.
बरं, मग किती दिवस झाले त्रास होत होता?
त्याला जवळजवळ लय दिवस झालं त्रास आहे असंच.
बरं,
आपल्या परिस्थितीमुळं आपलं इथं छाटछूट दवाखान्यातनं आपलं बघायचो, यायचो
म्हणजे इथल्या इथंच चालू होतं.
इथल्या इथंच.
मग ते आमदार साहेबांपर्यंत कसं गेला तुम्ही?
आमदार साहेबांपर्यंत गेलो का अशीच आमदार साहेबाची न्यूज होती आपली, गोरगरिबाची कोणाची बी कामं करत होतं रामभाऊ सातपुते. मग तिथून आपलं इथं नितीन रुपनवर यांना आम्हाला पत्ता तिथपर्यंत नेलं, तिथपर्यंत भेटलो.
म्हणजे तुमच्या गावातील कार्यकर्ते आहेत नितीन रुपनवर, त्यांच्या मार्फत तुम्ही तिथपर्यंत गेला.
का हां गेलो.
मग तिथं तुम्ही काय दाखवलं?
ही जी काय रिपोर्ट आहे तर पोटाचं ती भावापर्यंत आम्ही आपलं दाखवलं.
बर, मग भाऊनी काय सांगितलं मग तुम्हाला?
त्याच्यामुळं भावाने आपलं मग ती काय रिपोर्ट पुढं पुढल्या डॉक्टरांनी पाठवलं आपलं, हे Operation च करावं लागतं ते डॉक्टर म्हणले.
बर,
मग त्याच्यामुळे ते भावाने आम्हाला तिथपर्यंत पुण्यापर्यंत पाठवलं. तिथपर्यंत ते समजा Operation हे भावनेच केलं.
मग तुम्हाला खर्च वगैरे काय आला का?
कायच येत नाही, ते भावनेच समजा ते केलेलं आहे भाव.
म्हणजे सगळं मोफत त्यांनी केलंय.
हां.
पण मला सांगा, आता तुमची तर परिस्थिती बेताची आहे, हे तर तुम्ही जवळजवळ आता 3.5 लाखाचं Operation, म्हणजे काय भावना आहे त्या तुमच्या खरं आमदारांच्या विषयी?
हो हो. अहो देव माणूसच आहे तर ती भाव म्हणजे भावनं जरी आता जरी आमदार नसलं तरी ती आमदार असल्यासारखंच आहे गोरगरिबाशनी.
म्हणजे आता सध्या तुमचा ओम जे आहे हा ठणठणीत आहे आता सध्या, हे त्याच्यामुळं तुम्हाला आमदारांच्या कामगिरीवर तुम्ही समाधानी आहे का?
हां आहे की. हो.
म्हणजे आरोग्य दूत त्यांना म्हणते ती खरंच आहे का मग?
व्यव खरंच आहे त्यांचं.
तुमचं नाव काय?
राणी दादा भिसे.
बरं बरं. तुम्हाला किती मुलं मुली काय?
दोन मुली आणि एक मुलगा.
बरं, हा ओम एकटाच आहे म्हणायचा आणि दोन मुली आहेत त्या.
हा.
बरं, आता हे तुमचं जे घर प्रपंच आहे कसा चालतो नेमका?
असंच रोजगारी करून.
बर, मग अजून दुसरं काय उत्पन्नाचं साधन?
नाही दुसरं.
दुसरं नाही. मग आता हे ओमला आजार झाला म्हणजे किती दिवस हा त्रास होत होता खरा?
त्याला जन्मल्यापासूनच.
असं आहे काय? मग आता हे Operation करायला लागत होतं डॉक्टरनी सांगितल्यानंतर मग तुमच्या पुढं खरं कसा प्रश्न निर्माण झाला होता?
आम्हाला असंच सांगितल्यामुळेच तिथपर्यंत भाऊंपत्तर गेला.
बर,
सागर गोळी यांच्याकडे.
सागर गोळीक मेंबरच्या माध्यमातून तुम्ही आणि रुपनवळ ह्या अशा दोघांनीच खरं म्हणजे तुम्हाला उपयोगी आले.
हां. हां. हो.
मला सांगा, हे Operation जर त्या आमदार साहेबांच्या ह्याच्यातनं जर नसतं झालं तर तुम्ही काय केलं असतं खरं?
आमच्याच्याने होतच नव्हतं.
होत नव्हतं. मग आता मला सांगा, तुमचा ओम सध्या व्यवस्थित आहे?
हाय.
मग त्या आमदारांच्यासाठी म्हणून तुम्ही काय म्हणताय खरं
आम्ही देव माणूस म्हणून मानतो.
त्यांना? पण आता सध्या त्याला ते आमदार नाहीत, Maji aamdar नाहीत, मग तरी सुद्धा त्यांनी तुमचं Operation मुलाचं जे आहे हे केलेलं आहे.
नाही तर
तर काय भावना आहे त्या तुमच्या घरी?
मी विसरणार नाही भाऊ.
आमदार साहेबांना विसरणार नाही.
नाही.
ठीक आहे, धन्यवाद. तुझं नाव?
Om Dada Bhise.
बरं, काय त्रास होत होता?
पोटाचा.
मग काय व्हायचं पोटात?
दुखत होतं.
दुखत होता. मग हे दुखत असताना आई वडील तुझे काय करायचे? आई वडील नाराज होत होते तुझं दुखायला लागल्यानंतर.
नाराजी व्हायची.
बरं, हे कामाला वगैरे कुठं जाते ते? दुसरी मजुरी करते ती.
मजुरी करतात.
मग मला सांग, आता हे तुझं Operation केल्यापासून कसं वाटतंय तुला?
मस्त वाटते.
चांगलं वाटतंय. मग हे Operation कोणी केलंय माहिती आहे का तुला?
हो.
कोणी केलंय?
भाऊनी.
भाऊ म्हणजे कोण? म्हणजे
रामभाऊ सातपुते.
त्यांनी केलेलं आहे.
हो.
मग आता तू शाळेत जाणार, मोठा होणार, मग तुझ्या भावना काय आहे त्या भावांविषयी?
हो. हो. हं?
भाऊला कधीच विसरणार नाही.
कधीच विसरणार नाही. अरे वा. आज आपण भिसे परिवारांना Maji aamdar ram satpute यांच्यापर्यंत घेऊन जाण्याकरता हे गावातील जे आहेत लोकप्रतिनिधी आहेत, युवा नेते आहेत, आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया. नमस्ते, तुमचं नाव?
मी सागर गुळीक.
आता काय आहे ग्रामपंचायतमध्ये तुम्ही सदस्य आहे?
मी आता ग्रामपंचायत सदस्य आहे.
बरं, हे जे आता तुम्ही Fadatari गावामध्ये काम करीत असताना ह्या गोरगरीब लोकांसाठी खऱ्या अर्थानं आमदारांच्यापर्यंत पोचवत असताय, हे नेमकं तुम्ही ह्या दादा भिसेंना तिथपर्यंत कसं नेलं तुम्ही?
हां, याचा त्रास बघायचा ना शाळेत जाताना गावात, त्याचं पोट हे फुगलेलं असायचं सारखं, ते बघून ते दाजी आहे बाह्या त्यांच्या माध्यमातून नेलं आम्ही त्याला.
मग तिथं घेऊन गेल्यानंतर काय झालं नेमकं?
भाऊ म्हणले Operation करायला कागद द्या, दिली त्याने रिपोर्ट पाठवलं, सांगितलं ह्या दिवशी घेऊन जावं म्हणून, आणि Operation झालं ते.
आता तुमच्या ह्या गावामध्ये तुम्ही भाऊंचं कार्यकर्ता म्हणून काम करताय, ह्या लोकांच्या गोरगरीब असं Operation केल्यानंतर काय जनभावना राहते त्या गोरगरिबांच्या?
हां, ही लोक कधीच भावाला विसरत नाहीत. भावाचं कामच आहे हो, भावाचं काम बोलतं, त्यामुळे लोक कधीच विसरत नाहीत.
तुमचं नाव?
पृथ्वीराज पाटील.
बरं बरं, काय करता तुम्ही सध्या?
मोटर वाइंडिंग करतो.
बरं बरं बरं. मग हे आता जे या ठिकाणी जे हे ओमचं जे Operation झालं त्याबद्दल काय म्हणताय खरं तुम्ही?
ओमचं Operation त्याच्या वडिलांना तर झालंच नसतं, कारण की त्यांची आर्थिक परिस्थिती खूप बेताची आहे. त्यामुळं मग मी असंच गावात बसलेलो. त्या टाईमला नितीन रुपनवर आणि सागर गोळे यांच्याशी चर्चा केली. भाऊचं काम तर पहिल्यापासून आम्हाला माहितीच आहे. हॉस्पिटलची भरपूर कामं केलेली आहेत भाऊंनी. ह्यांना आमची चर्चा झाली. मग सागर गोळे आणि नितीन रुपनवरना घेऊन भाऊपाशी गेलो आम्ही. मग भाऊंना ते रिपोर्ट वगैरे, भाऊ म्हणले रिपोर्ट वगैरे आणा. रिपोर्ट वगैरे दिले की भाऊंनी ते डॉक्टरांना पुढे पाठवले. पुढे रिपोर्ट पाठवले की भाऊ म्हणले दुसऱ्या दिवशी डॉक्टरांशी बोलणं झालं की दुसऱ्या दिवशी जाऊन द्या म्हणले पुण्याला पेशंट. तिथं गेलो पुण्यात, तिथं एकही रुपया खर्च न करता Operation सगळं मोफत पार पडलं. आता एकदम व्यवस्थित आहे ओमची तब्येत.
आता आपण पाहिलं की हे जे नितीन रुपनवर त्यांनी सुद्धा ह्या अर्थानं खरं. आता मला सांगा, तुम्ही भाऊंपर्यंत ही भिसे परिवार घेऊन गेला, आता ओम सध्या ठणठणीत त्याच्या चेहऱ्यावर हसू येतं या, काय वाटतंय खरं तुम्हाला?
याची OPD म्हणजे तंदुरुस्त राहावं हे.